उपस्थित आहेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष प्रोफेसर विलासजी कतोरे साहेब यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर अनुप पाटील कोल्हापूर शहर लालपट्टी, चंद्रभान मदने पिंपरी चिंचवड निळ्या पट्टीमध्ये माथ्यावर क्रमांक 2 जवळ आपण यायचं. अक्षय चव्हाण पुणे शहर लालपट्टी, विनोद अमरावती.
गुंडेगाव इथून आलेले आमचे मार्गदर्शक पैलवान बाळासाहेब भापकर यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
रोहित मोढळे बरोबर आहे. चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहा. अंगद बुलबुले पुणे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. प्रतीक फेटोर
पैलवान सीतारामजी राऊत वस्ताद यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
भारंदाज गावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
त्यांना स्टेजवर स्थानापन्न होण्यासाठी बोलवत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे शहर 42 सेकंदामध्ये कुस्ती करून भारंदाज गावाचं सुंदर प्रात्यक्षिक दाखवून विजयी झालेले. अनुप पाटील कोल्हापूर शहर लालपट्टी, चंद्रभान मधने पिंपरी चिंचवड निळीपट्टी. अनुप ओळखपत्री.
अनुप पाटील कोल्हापूर शहर लालपट्टी, चंद्रभान मदने पिंपरी चिंचवड निळीपट्टी.
पैलवान अजयजी आजबे यांचंही सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 चौथ्या दिवसाचे पहिले सत्राला सुरुवात.
ब्ल्यू येवले सर, इथं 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 दोनच कोच, दोन.
सर्वांच्या अहिल्यानगर कुस्ती संघाच्या वतीने
Challenge 1, red 4 point.
अध्यक्ष आमदार संग्राम भैया आमदार जगताप यांच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचे वतीने सहर्ष स्वागत आहे. वस्ताद युवराज भाऊ करंजुले यांचे सहर्ष स्वागत आहे.
Red 4, blue reversal 1.
चालू कुस्तीनंतर सौरभ मराठे अहिल्यानगर विरुद्ध ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर तयार राहायचा. सौरभ मराठे अहिल्यानगर लालपट्टी, ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती 74 किलो माती विभागामधल्या प्रेक्षणीय लढती चालू आहे.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य व उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले यांचे देखील हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहा. 92 किलो माती विभाग अंगद बुरगुले पुणे जिल्हा लाल पट्टी में तयार राहायचा आहे. रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टी में तयार आहे. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी, सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी तयार आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनुप पाटील कोल्हापूर शहर लाल पट्टी
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी पैलवानांना आणि मान्यवरांना आमंत्रित करीत आहोत.
विजय.
धनाजी पाटील आटकेकर, संग्राम पाटील, योगेश गोमळे, कृष्णाकांत फिरंगे आंतरराष्ट्रीय पदक विजेते, तानाजी बनगर आणि यांना सर्वांना घेऊन जात आहे तानाजी नरके आंतरराष्ट्रीय पदक विजेते व युवराज भाऊ गुंजाळ, युवराज भाऊ करंजुले.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनुप पाटील कोल्हापूर शहर विजय.
सर्व मान्यवर कुस्ती लावण्यासाठी जावे.
ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर
पैलवान गीताराम राऊत यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती
लाल पट्टीमध्ये.
पैलवान गीताराम राऊत यांनी कुस्ती लावण्यासाठी जावे.
लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे.
जावं असतात.
पैलवान संदीप गायकवाड यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे.
आनंद गुंजाळ यांनी स्टेजवर या दोन माणसं घेऊन.
कोच रेड कोच प्रॉपर किटमध्ये पाहिजे. Red coach proper किटमध्ये सर घाला. कुस्ती नियमाने आणि वेळेने बांधलेले, नियमाचं पालन करा, सहकार्य करा. 74 किलो माती विभाग माती क्रमांक 2 वरती पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये एक प्रेक्षणीय लढत. सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टी, ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळी पट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रेयस घाट कोल्हापूर हे पैलवान विजयी.
ऐसान शेख ओळखपत्र आपण आणलेले नाही, ओळखपत्र द्या.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
आकाश पिंगारे अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये आलेला आहे आणि ऋतिक राजपूत धुळे निळ्या कास्टूमध्ये कुस्तीला सुरुवात होते.
पाहुण्यांचा धन्यवाद. आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हावा अशी विनंती आहे. ग्रुप फोटो काढल्यानंतर वैयक्तिक फोटो काढण्याची इच्छा बाळगू नका, वेळ जातोय, पुन्हा उन्हाची तीव्रता होते. सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये, ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये. 74 किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत. चालू कुस्तीनंतर सौरभ शिंदे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये या, समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये या.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
वस्ताद मेघराजी कटके, वस्ताद गणेशजी दांगट, नवनाथजी घुले या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भाई जगताप यांचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. युवा नेते पैलवान महेशजी लोंढे यांचंही सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ शिंदे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
ग्राउंड WRESTLING आहे, दोन्ही रेसलर समोरासमोर आहेत, नो पॉइंट. बैठ्या स्थितीत कुस्ती बाहेर आहे.
समीर पहलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
माती आखाडा
ठाणे शहर कुस्तीगीर संघाचे प्रतिनिधी रमाकांत पाटील, तुकाराम खुटवळ यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्रामभाई जगताप यांचे सहर्ष स्वागत आहे.
70-97 किलोचे पैलवान, नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे, ताबडतोब संपर्क करा.
आणि माती आखाडा क्रमांक 2.
70 व 97 किलोचे पैलवान, नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे, ताबडतोब संपर्क करा. शेखर यादव, गजानन कुलकर्णी, अक्षय वाघ.
संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ मराठे अहिल्यानगर विजय.
अभिनंदन पैलवान सौरभ मराठे.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वरती या. मेडिकल ऑफिसर.
चालू कुस्तीनंतर अंगद बुरबुरे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टीमध्ये हजर आहे.
सौरभ शिंदे अहिल्यानगर, समीर पहलवान धुळे.
माती आखाडा क्रमांक 1 वरती.
माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू होत असलेली कुस्ती पैलवान सौरभ शिंदे याच अहिल्यानगरचा सुपुत्र आहे.
सौरभ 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 ओळखपत्र घेऊन या.
सौरभ शिंदे ओळखपत्र घेऊन जायचे.
कोच प्रॉपर किट मध्ये या. Coach blue, blue coach, blue coach.
70-97 kilo
Blue coach किटमध्ये यायचे.
पैलवान, नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, संपर्क करा तिकडे.
माती आखाडा क्रमांक 1 वरती चालू असलेली कुस्ती
हॅलो. संपलेल्या कुस्तीमध्ये भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा विजय.
पैलवान विजय रोहित मोडळे याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत. तर माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू असलेली कुस्ती
विकास
रेड एकच कोच, एक जण खाली उतरा.
विकास पिसाळ सातारा, किरण सत्रे सोलापूर.
रेड एकच कोच, एक जण खाली उतरा दादा. रेड एकच कोच, माती क्रमांक 2 वरती. रेड एक कोच, एक जण खाली उतरा तिथे.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम नारंगकेले ऋतिक राजपूत धुळे हे पैलवान.
चौथ्या दिवसाच्या पहिल्या सत्राला सुरुवात. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने आलेल्या सर्व पैलवान वस्ताद मार्गदर्शक मंडळींचं सहर्ष स्वागत आहे.
पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टूममध्ये या. पृथ्वीराज पाटील आणि ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळा कास्टूममध्ये या.
पोपट शिंदे वस्ताद यांचंही सहर्ष स्वागत आहे.
पुढील कुस्ती ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड कास्टूम विरुद्ध सागर डिंगोरे ठाणे जिल्हा ब्ल्यू कास्टूम मॅट जवळ या पैलवान.
अक्षय वाघ, औरंगाबाद तांत्रिक अधिकारी अक्षय वाघ, नोंदणी प्रक्रियेकडे ताबडतोब संपर्क करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित मोडळे अहिल्यानगर विजयी.
सौरभ शिंदे, आपण आपले ओळखपत्र आणून दिलेले नाही. सौरभ शिंदे.
चला अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळपट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती.
एकच कोच थांबायचा आहे, एक कोच खाली उतरा.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ व त्यांच्या 4 स्वयंसेवकांना विनंती आहे की त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा आहे.
पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टूम.